10-15 दिवसात होणार आहे, करणार आहे.
हां हां पण पहिले छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळच्या लघवी संडासच्या बाऱ्यामध्ये घ्या. अधिकृत पुतळे आहेत ना ते. आम्ही दोन चार वेळेस DYSP Patil साहेबाला भेटलो, ठाणेदार साहेबाला भेटलो, CO साहेबाला. त्यामुळे दोन कर्मचारी नगरपालिकेमार्फत मिळते. मी माझ्या यूट्यूब मागचे 2024चे संडास करतानाचे हो अण्णाभाऊ साठे,
विशाल, काय तिथे कसं?
क्रांती सूर्य ज्योतिबा फुले
आपलं ते उद्यानाचं काम चालू.
हे महापुरुषाचे पुतळे, त्यांच्या पाठीमागं संडास करताना जे मी व्हिडिओ टाकलेले आहेत, कसे काय करतात? अधिकृत पुतळे 2024मध्ये लोकसभेच्या टाकलेले भाऊ, यांना माहिती सर्व. इथे सिक्युरिटी देण्यात यावी, इथं कोणी अशी घाण करू नये.
तिथे एक बॅनर तयार करा आणि जर कोणी सापडलं तर त्याला हे करा.
हां, तुमच्या मार्फत तिथं एखादा माणूस ठेवा. तिथं
माणूस नाही ठेवता येणार, बॅनर तयार करतो, बॅनर लावून ठेवा तिथे.
पण एक जबाबदार माणूस नगरपालिकेमध्ये एखादा माणूस जबाबदार ठेवावा लागेल ना आपल्याला.
आम्ही बघतो.
संडास लघवी वगैरे
24 तास माणूस नाही ठेवता येणार, आम्ही बॅनर लावतो आणि लक्ष ठेवतो काय करायचं.
घडता कामा नाही, आहे का नाही?
ठीक आहे, म्हणजे आज घ्या,
अहो, आमचे लोक काही कामाचे नाही. माझ्यासारखा एक माणूस आवाज उठवतोय फक्त या गोष्टीसाठी, बाकी लोकांना. आणि सर, आपले जे जानेफळ फाटा ते समृद्धी महामार्गावर जातो आपण, छत्रपती संभाजीनगर झालेलं आहे नाव, ST महामंडळावर पण आहे. तिथं औरंगाबाद लिहिलेलं आहे, ते नाव खोडून छत्रपती संभाजीनगर लिहिण्यात यावं त्या पाटीवर मेन MSCRD.
MSRDC.
बदलेल.
आणि जानेफळ फाट्यावर आता ST स्टँडहून लालपरी सुट्टी तिथं थांबते, पिकअप ड्रॉप करते. आणि खामगावहून डोणगावहून येणारी पिकअप ड्रॉप करते, जानेफळ फाट्याकडे जाणारी पिकअप ड्रॉप करते. तिथं पब्लिक असते, पब्लिक प्लेस आहे. आणि तिथं पहिलं महामंडळाचा बसस्टॉप होता. आता काल आजची गोष्ट आहे, महामंडळ बंद पडली, खामगावहून येणारी गाडी आतमध्ये लेडीज, छोटे बच्चे, म्हातारे माणसं यांना अर्धा तास त्या बस स्टॉपवर बसायला चान्स मिळाला असता का नाही? म्हणून तिथं बस स्टॉप पूर्वस्थितीत करण्यात यावा. जसा बस स्टॉप होता तिथं जानेफळ फाट्यावर बस स्टॉप लागते, पॅसेंजर वाहतूक तुम्ही पिकअप ड्रॉप दिला तिथं, पिकअप ड्रॉप तुम्ही दिलेला आहे तिथं सर, तर तुम्हाला जनतेच्या सेवेसाठी बस स्टॉप द्यावं लागेल. आणि गजानन श्री संत गजानन महाराजाचा फोटो पूर्वस्थितीत लावण्यात यावा तिथं, पूर्वस्थितीत.
आपण ठराव वगैरे केलेला आहे का
त्या ठिकाणी पोलीस लोकांनी कॅबिन लावली सर.
त्या फोटोचा लावला?
नाही नाही, काहीच नाही.
पूर्वस्थितीत गजानन महाराजाचा फोटो होता, तो पूर्वस्थितीत लावण्यात यावा.
नगर परिषदेकडे तर काही रेकॉर्ड नसेल तर लावला जाणार नाही ते.
मग हे काढला कोण? MSCRDवाले ठेकेदारांनी आम्हाला त्यांना बोलावं लागेल मग.
त्यांचा विषय
हां, ते MSCRDच्या अंडरमध्ये येते का तुमच्या अंडरमध्ये येते गजानन महाराजा फोटोचं?
कुठलं
MSRDC.
रोडच.
MSRDC.
मग आम्हाला त्यांना भेटावं लागेल. गजानन महाराजच्या फोटोबद्दल त्यांना भेटावं लागेल. आणि हे जिजाऊ चौकाच्या नालीवर लोक बसले, नालीच्या समोर.
त्याच्या अतिक्रमणाची कारवाई होणार आहे, 10-15 दिवसात करणार आहे.
चालेल, धन्यवाद सर. आणि चिंचच्या समोर आहे, पांढऱ्या पट्ट्यासमोर. इकडून मस्जिदला नमाज पडायला येतात लोक, ठीक आहे, त्यांच्या टू व्हीलर गाड्या लागेल असतात. आणि पलीकडच्या साईडला काय असते? लोडिंगच्या गाड्या. त्या लोडिंगच्या गाड्या काढल्यामुळं इकडच्या लोकांना थोडा फरक पडेल ना ट्रॅफिक.